वास्तू फरशी. अंगणात जेवढा आनंद आहे तसेच वास्तूची फरशी फार महत्त्वाची आहे. ऐश्वर्यवान लोकांकडे पूर्वी गायीच्या शेणाने घरातील जमिनी सारवल्या जात असे. फरशीमुळे वास्तूत पाच टक्के ज्येष्ठांचे हाड मोडले आहे. गरम पाण्यात मीठ टाकून दर शनिवारी फरशी पुसली तर अलक्ष्मी वास्तूत शिरकाव करत नाही. घरातील शब्द जशा भिंती पकडतात तशा फरशीही पकडतात. वास्तू पायावरील आच्छादन फरशी आहे. तुटकी फरशी तातडीने बदलावी. भरणी, पूर्वा, पूर्व भाद्रपदा हे नक्षत्र छान फरशी स्वच्छ ठेवतात. वास्तूत लाल रंगाची फरशी शक्यतो नसावी व वॉशरूममध्ये गुलाबी फरशी नसावी. कोटा फरशी ऐश्वर्यामध्ये भर घालते. जीवनात व्हायचे असेल सरशी तर वास्तूत योग्य बसवा फरशी. ओम मोहिनी राजाय नमः. श्री स्वामी समर्थ.